मला काय वाटतं की तुम्हाला हवा असणारा lifepartner किंवा जीवनसाथी तुम्हाला मिळेल का? तुम्ही काही गुणधर्म लिहून ठेवलेत आणि अगदी त्याच गुणधर्माप्रमाणे एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यात असा अग एकदम मॅजिकली जादुई पद्धतीने तुमच्या आयुष्यात येऊ शकतो का? तर हो, कारण आज जी सक्सेस स्टोरी सांगणार आहे त्या सक्सेस स्टोरीमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आकर्षणाचा नियमाचा वापर करून तुम्ही अगदी काहीही मिळवू शकता. अगदी एखाद्या व्यक्तीलाही तुम्ही तुमच्या आयुष्यात आकर्षित करू शकता, तुम्हाला जसा हवा आहे किंवा तुम्हाला जशी हवी आहे तशी व्यक्ती. ओके, कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर आता आपल्या पहिल्या सक्सेस स्टोरीमध्ये जी एक हिरोईन आहे त्या हिरोईनचं नाव आपण प्रिया ठेवू. ओके, तर ती जी प्रिया आहे तिचं काहीच दिवसांपूर्वी तिच्या बॉयफ्रेंडसोबत किंवा तिच्या प्रियकरासोबत तिचं ब्रेकअप होतं, म्हणजे ते नातं तुटतं काही कारणांमुळे. मग त्याच्यानंतर ती हताश, डेफिनेटली कुठलंही नातं तुटल्यानंतर कोणीही हताश होतं, त्याप्रमाणे ती हताश होते आणि त्यानंतर ती एका डायरीमध्ये तिच्या काही क्वालिटीज लिहिते आणि असं लिहिते की डिअर युनिवर्स, म्हणजे प्रिय ब्रह्मांड, मला माझा जो नेक्स्ट पार्टनर देशील किंवा माझा जो नेक्स्ट जीवनसाथी असेल त्याच्यामध्ये या क्वालिटीज असू देत. आणि त्या क्वालिटीज अशा असतात की तो एकतर स्मार्ट असू देत, म्हणजे तो हुशार असू देत, तो मेच्युअर असू देत, तो भावनिक असू देत, म्हणजे इमोशनली अवेलेबल ज्याला आपण म्हणतो, म्हणजे तो माझ्या भावना समजून घेणाऱ्या असू देत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर खूप प्रेम करणारा असू देत. या क्वालिटीज ती त्या कागदावरती लिहिते, तो कागद ती फाडते आणि तो कागद ती तिच्या खिशामध्ये किंवा तिच्या पॉकेटमध्ये कुठेतरी ठेवून टाकते. त्याच्यानंतर ती घरी येते आणि घरी आल्यानंतर तिला त्या कागदाबद्दल लक्षात येतं आणि मग रात्री झोपताना ती डिसाईड करते की मी आता हा कागद जो आहे तो रोज माझ्या उशीखाली ठेवणार, एकवीस दिवसांपर्यंत मी हा कागद माझ्या उशीखाली ठेवणार आणि त्यानंतर मी या कागदात कागदाला डिस्कार्ड करणार, म्हणजे विल्हेवाट लावणार त्या कागदाची. कारण तिला manifestation किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ऑलरेडी माहीत असतं आणि ऑब्वियसली तिनं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून बऱ्याच तिच्या इच्छा पूर्ण केलेल्या असतील, त्यामुळे तिला हेही माहीत असतं की साधारण एकवीस दिवसांमध्ये आपण ही टेक्निक करू शकतो. प्रत्येकजण आपापल्या वेळेप्रमाणे, आपापल्या इच्छेप्रमाणे, तुमच्या एफर्ट्सप्रमाणे तुम्ही कोणतीही टेक्निक करू शकता. तर त्याप्रमाणे तिने एकवीस दिवस हा नंबर चूज केलेला असतो आणि मग ती रोज तिच्या उशीखाली तो कागद ठेवायला लागते आणि मग सकाळी उठून रात्री झोपताना तो कागद वाचत असते आणि असं करत करत एकविसाव्या दिवसानंतर ती त्या कागदाला विल्हेवाट लावणार असते. मग अचानक विसाव्या दिवशी एका मॅजिकल वेने काहीतरी जादू घडते आणि तिला स्वप्नामध्ये असं दिसतं की ते एका एअरपोर्ट लॉन्चवर बसली आहे. म्हणजे एअरपोर्टवरती वेगवेगळे रेस्टॉरंट्स, लॉन्च किंवा जिथं तुम्ही वेट करू शकता, जिथं तुम्ही काहीतरी खाऊ पिऊ शकता, असे कॅफेज वगैरे असतात. तर तशा एरियामध्ये ती बसली आहे एका टेबलवर आणि ती बसलेली असताना एक एक व्यक्ती येते आणि त्या व्यक्तीसोबत ती गप्पा मारायला लागते, असं तिला स्वप्न पडतं. आणि सकाळी ती उठते आणि ती विचार करते की मला हे असं विचित्र स्वप्न का पडलं असेल, कारण मी कुठे जाण्याचा प्लॅन नाही करत आहे आणि एअरपोर्ट एअरपोर्टसोबत माझा काय संबंध आहे, आता सध्या तर मी या सगळ्या गोष्टींचा काही विचार पण नाही करत आहे, असं तिला वाटतं. आणि मग तो विचार तिच्या डोक्यातून अक्षरशः निघूनही जातो, कारण आपण आपल्या स्वप्नांना किती लाईटली घेतो आणि किती स्वप्न आपल्या लक्षात राहतात. म्हणजे उठल्यानंतर थोड्या काळापर्यंत काही स्वप्न आपल्या लक्षात राहतात, नंतर आपण त्या स्वप्नांना टोटली विसरून जात असतो. सो तसंच तिच्यासोबतही होतं. आणि अचानक काय होतं, दोन आठवड्यानंतर म्हणजे साधारण पंधरा दिवसानंतर तिला काही कारणानिमित्त खरोखरच बाहेरगावी जाण्याची, बाहेरच्या राज्यात जाण्याची वेळ येते. त्यासाठी तिला फ्लाईट बुक करावी लागते. मग ती फ्लाईट बुक करते आणि मग एअरपोर्टवरती गेलेली असते आणि ती तिच्या फ्लाईटचं वेट करत असते. म्हणजे वेटिंग रूममध्ये एका लॉन्जवरती ती बसून वेट करत बसलेली असते. आता काय होतं की अचानकच एक व्यक्ती तिच्याजवळ खरोखरच येते आणि ती व्यक्ती तिच्यासोबत गप्पा मारायला लागते आणि मग ते दोघंजणं एकमेकांशी गप्पा मारायला लागतात. एक ऑफकोर्स एक माणुसकी म्हणून नॅचरल वेने अनोळखी व्यक्तीसुद्धा एकमेकांसोबत बोलायला लागतात, तसंच ते दोघंजणं एकमेकांसोबत बोलायला लागतात. आणि बोलण्या बोलण्यात तिला हे कळतं की त्या मुलाची जी फ्लाईट होती ती काही तासांपूर्वीची होती, पण ती अनफॉर्च्युनेट वेमध्ये कॅन्सल झाली आणि त्याच्यामुळे तो आता त्याला वेट करावं लागतं आहे. आणि ज्या फ्लाईटमध्ये ही जाणार आहे त्याच फ्लाईटमध्ये त्यालाही सीट मिळाले, सो दोघंजणं एकाच फ्लाईटमध्ये ट्रॅव्हल करतील असं त्यांचं त्या बोलण्यामध्ये डिस्कशन होतं. मग त्यांच्यात गप्पा मारल्या जातात आणि नंतर ते फ्लाईट शेअर करत असताना ते फ्लाईटमध्ये सुद्धा एकमेकांसोबत टाईम स्पेंड करतात आणि त्यानंतर मग त्यांच्यात मैत्री होते. मग मैत्री होते, मग नंबर शेअर्स होतात आणि मग ते एकमेकांसोबत रिलेशनशिपमध्ये येतात. म्हणजे मैत्रीचं रूपांतर कुठेतरी नात्यामध्ये होतं, प्रेमामध्ये होतं आणि मग ते दोघंजणं रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर डिसिजन घेतात की आता आपण लिव्ह इनमध्ये राहूयात. लिव्ह इन म्हणजे काय, एकमेकांसोबत एका घरामध्ये राहण्याचा डिसिजन घेतात. आणि मग लिव्ह इनमध्ये राहायला लागल्यानंतर काय असतं की कधी काय काही व्यक्ती आपल्यापासून दूर असतात तेव्हा ते आपल्या आपल्याला व्यक्ती खूप वेगळ्या वाटत असतात, पण ॲक्च्युली आपण त्या व्यक्तीसोबत जास्तीत जास्त टाईम घालवायला लागतो किंवा त्या व्यक्तीसोबत राहायला लागतो तेव्हा त्या व्यक्तीचे जे खरे गुण असतात ते बाहेर यायला लागतात, राईट. जोपर्यंत ते एकमे एकमेकांसोबत राहत नव्हते, कधीतरी भेटायचे. तर अशा परिस्थितीमध्ये तिला फक्त ते आकर्षण वाटत होतं आणि तिला असं वाटत होतं की हां बाबा, एक डिसेंट, एक साधासुद्धा चांगला मुलगा तर मला वाटतोय. पण जेव्हा ती त्याच्यासोबत खरोखर राहायला लागते तेव्हा तिला लक्षात येतं की तो साधासुद्धा डिसेंटच नाही आहे, तर तो खूप एक सेन्सिटिव्ह म्हणजे एक संवेदनशील मुलगा आहे, जो ज्याला माझ्या भावना कळतात, जो माझ्या भावनांचा रिस्पेक्ट करतो, जो माझ्या भावनांचा आदर करतो, माझा आदर करतो. त्याच्यासोबतच तो स्मार्ट म्हणजे तो हुशार तर आहेच, पण त्यासोबतच तो मॅच्युअर पण आहे, म्हणजे एक इमोशनली अवेलेबल व्यक्तीसारखं तो ॲक्ट करतो. आणि मला जे जे गुणधर्म माझ्या लाईफ पार्टनरमध्ये हवे होते ते सगळे गुणधर्म या मुलामध्ये आहेत असं तिला वाटायला लागतं त्या मुलासोबत राहत असताना. आणि मग एक दिवस ती अशीच तिच्या लिव्हिंग रूममध्ये बसलेली असते आणि तिची डायरी ओपन करते आणि डायरी ओपन केल्यानंतर तिचं लक्ष त्या पानावरती जातं जिथे तिनं काही दिवसांपूर्वी ते पान फाडण्याआधी दुसऱ्या पानावरती तिनं ते गुणधर्म लिहिलेले असतात की एक तर तो हुशार, स्मार्ट असायला हवा, तो माझ्या भावनांचा आदर करणारा असायला हवा, माझ्यावर खूप प्रेम करणारा असायला हवा आणि तो मॅच्युअर असायला हवा. तर हे गुणधर्म ती वाचत असते आणि तितक्यात तिच्या मागून तिचा जो बॉयफ्रेंड असतो तो येतो आणि तो त्या क्वालिटीज बघतो आणि तो म्हणतो, हे कसं काय झालं? मग तो अचानक पळत पळत बाहेर जातो आणि तो त्याची डायरी घेऊन येतो तिच्यासमोर. मग तो त्याची डायरी ओपन करून दाखवतो आणि त्या डायरीमध्ये त्यांनी काही साधारण काही महिन्यांपूर्वी सेम हेच गुणधर्म त्याच्या डायरीत लिहिलेले असतात की मला हे सगळे गुणधर्म माझ्यामध्ये बिल्ड करायचे आहेत, म्हणजे मला असा व्यक्ती बनायचा आहे जो संवेदनशील असेल, जो इतरांच्या भावनांचा आदर करणारा असेल आणि जो मेच्युअर असेल आणि जो स्मार्ट असेल. असे एक्झॅक्ट गुणधर्म त्याने त्याच्या डायरीत लिहिलेले असतात. तो त्याची डायरी तिला दाखवतो आणि ते दोघंही अचंबित होतात, शॉक होतात आणि मग कुठेतरी ते दोघंजणं लिंक लावायला लागतात. त्यांच्या लक्षात येतं की ती पण मॅनिफेस्टेशनवरती, आकर्षणाच्या नियमावरती विश्वास ठेवते, तोही मॅनिफेस्टेशनवरती विश्वास ठेवतो आणि दोघंही एकाच वेळेला एकच गोष्ट मॅनिफेस्ट करत होते. ती पण lifepartner, जीवनसाथी मॅनिफेस्ट करत होती आणि तोही lifepartner मॅनिफेस्ट करत होता. मग युनिवर्सने मॅजिकल वेने त्या दोघांच्या फ्रिक्वेन्सी म्हणजे similar, same, exact same frequency आणि व्हायब्रेशन्सच्या दोन लोकांना युनिवर्सने एका जादुई पद्धतीने एअरपोर्ट लॉन्जवर भेटवलं.
कसं? ते पण त्या मुलाची फ्लाईट म्हणजे तिच्या बॉयफ्रेंडची फ्लाईट ही तर दोन तासांपूर्वी होती, तरीसुद्धा मॅजिकल वेने त्याची फ्लाईट अचानकपणे कॅन्सल होते आणि त्याला तिच्याच फ्लाईटमध्ये सीटही मिळते आणि ते दोघंजण एकमेकांसोबत ट्रॅव्हल करतात. सो असं असतं, ब्रह्मांड खूप मॅजिकल आणि खूप अनपेक्षित वेने काम करत असतं. म्हणजे आपण अपेक्षाही नाही करू शकत अशा अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडायला लागतात जेव्हा तुम्ही अगदी विश्वासाने एखादी गोष्ट युनिवर्सला सांगता आणि त्याला म्हणता की मला हे दे, आणि मग अगदी विश्वासही ठेवता की येस, मला जे हवं आहे ते मला मिळणार आहे. आणि मग युनिवर्स तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टीच्या मार्गाने काम करायला चालू करतं. तुमच्यासाठी वेगवेगळे डोअर्स, अपॉर्च्युनिटीज ओपन व्हायला लागतात आणि मग तुम्हाला हवं ती गोष्ट मिळत असते. I hope so की तुम्हाला ही सक्सेस स्टोरी आवडली असेल आणि तुम्ही पण तुम्हाला हवा असणारा lifepartner जर मॅनिफेस्ट करत असाल तर तुम्हाला ही सक्सेस स्टोरी कुठेतरी प्रेरणा देईल आणि तुमच्यामध्ये उत्स उत्साह, जे एन्थुझियाझम आहे ते कुठेतरी निर्माण करेल. ठीक आहे, आशा करते की तुम्हाला ही सक्सेस स्टोरी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर काही माझं चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. काही टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील तर ते मला सांगा, त्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye and thank you.